भैयासाहेब डॉक्टर ST Patil यांना विनंती करतो, आपण विचारपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. आजच्या या श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था आयोजित शिवचरित्र माननीय श्रीकांत ढोरे साहेब, माननीय नितीनजी गावंडे, माननीय निलेशजी चव्हाण, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भैयासाहेब डॉक्टर ST Patil या सर्व प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून.
वाटतं सगळीकडे निराशेने भरलेलं वातावरण सभोवताली तुम्हाला आणि मला जाणवत असताना शिवछत्रपतींच्या नावानं जागर आपण केला पाहिजे हा विचार मनात धरून श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं ही व्याख्यानमाला 17, 18, 19 असे सलग 3 दिवस सुरू राहणं म्हणजेच काहीतरी निश्चित चांगलं घडतं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत, यापेक्षा मोठं भाग्य मला वाटत नाही. त्यामुळे सर्वप्रथम मी संस्थेचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं येण्याची संधी दिली. नसतं आणि पंढरपूरला चालत जाणं सुद्धा सोपं नसतं. नाहीतरी पूर्वी एक दोन लोकांकडेच घड्याळ असायच्या, पण वेळ मात्र सगळ्यांकडे असायचा. आता सगळ्यांकडे घड्याळी आहेत, पण वेळ मात्र काहीच लोकांकडे आहे. आणि ज्यांच्याकडे अशा चांगल्या कामासाठी वेळ आहे ती सगळी चांगली माणसं माझ्यासमोर उपस्थित आहेत. आणि काय मी मगासपासून पाहतोय, त्या चिमुकल्याने सुद्धा भाषण दिलं, काय आपल्याला तो इतिहास आधी वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो आणि खरं तर अभिमान वाटण्यासारखा तो असावा सुद्धा लागतो. पण म्हणून आपल्या इतिहासाचा नुसता अभिमान वाटूनही उपयोग नाही. त्या इतिहासाचे नुसते गोडवे गाण्यामध्ये काही अर्थ नाहीये. तो इतिहास नुसता वाचण्यात अर्थ नाही की डोक्यावर घेऊन नाचण्यात सुद्धा अर्थ नाही. अर्थ आहे तो इतिहास शिकण्यामध्ये, अर्थ आहे त्या इतिहासानं दिलेली शिकवण अंगीकारण्यामध्ये. आणि तो इतिहास जर छत्रपती शिवरायांनी घडवलेला दैदिप्यमान असा इतिहास असेल तर त्याच्याविषयी नुसता अभिमान बाळगण्याचा तुम्हाला आणि मला अधिकारच नाहीये. तर त्या इतिहासाची पारायण करून, तो स्वीकारून, स्वाभिमानी होऊनच इतिहासाबद्दल अभिमानी होण्यामध्ये अर्थ आहे. प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी प्रेरणा मिळत राहावी असं छत्रपती शिवरायांचं चरित्र आहे. हे शिवचरित्र आहे आणि म्हणून ते वारंवार वारंवार आठवण्याची आवश्यकता आहे. ते यासाठी. अहो, 19 फेब्रुवारी 1630ला जन्म आणि 3 एप्रिल 1680ला मृत्यू, फक्त 50 वर्षांचं आयुष्य आहे. पण 350 वर्षानंतरही आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांची सुद्धा प्रेरणा म्हणून.